त्याच्यामुळे आणि मी सर्वांचा आदर ठेवतो. थोडा संतापी आहे, राग व्यक्त करतो, पण राग कोण व्यक्त करतं? ज्याचा अधिकार असतो. माझा अधिकार आहे म्हणून मी राग व्यक्त करतो. आज साहेब, आमची सर्वांची इच्छा होती की एक मोठी सभा भुसावळला व्हावी अशी अपेक्षा आहे, अजून सुद्धा आहे. कारण साहेबांनी पाहिली आहे की भुसावळची सभा 1-1 लाखाची सभा साहेबांनी पाहिलेली आहे आणि घेतलेली आहे. आणि आमची अजून सुद्धा विनंती आहे साहेब आपल्याला की 7 ते 11च्या नंतर 11पर्यंत आपण जेव्हाही होऊ शकेल, आम्हाला फक्त एक दिवस अगोदर जरी तुम्ही सांगितलं तर आम्ही या भुसावळमध्ये 1 लाखाची सभा आपल्याला घेऊन दाखवल्याशिवाय राहणार नाही. मग रावेर, यावल, जामनेर, फैजपूर, बिजपूर सर्व लपटून टाकू आम्ही आणि या ठिकाणी सभा जोरदार घेऊ आणि ते शेवटचा दणका साहेब आम्हाला द्यायचा अशी आमची आपल्याला विनंती आहे. आणि ती सभा म्हणजे विजयाची सभा राहील एवढी सुद्धा खात्री मी आपल्याला या ठिकाणी देतो. श्रीराम पाटील जरी आपल्यामध्ये नवीन उमेदवार असतील, नवीन माणूस असेल, तर आजपर्यंत आपल्याला माहिती असेल की साहेबांनी जर आपल्याला कोणता व्यक्ती दिला असेल तर त्या व्यक्तीला सांभाळून घेण्याचं कर्तव्य तुमचं, आमचं, सर्वांचं आहे आणि ते आपल्याला करावं लागेल. आज आमची अपेक्षा साहेब फक्त सर्वात महत्वाची जर का काही असेल तर या भुसावळला जिल्हा बनवण्याचं आमची तुम्हाला विनंती आहे की आपली सत्ता साहेब, विधानसभेत तर सत्ता आपली येणारच आहे, 1001% सांगतो. कारण तिघ पक्षांची सत्ता आपली, काँग्रेस, राष्ट्रवादी, पवारसाहेब गट आणि शिवसेना, या तिघांची सभा महाराष्ट्रात कोणीच थांबवू शकणार नाही याची खात्री मी आपल्याला जनतेच्या माध्यमातून देतो, कारण जनतेमध्ये तसा उत्साह आहे. तसाच लोकसभेमध्ये सुद्धा साहेब 10 वर्षामध्ये रक्षा खडसेने काय दिवे लावले हे सर्वांना चांगल्या प्रकारे माहिती आहे. पहिली गोष्ट तर ती मावशी कोणाला दिसतच नाही. आणि आता सर्वांनी या जिल्ह्यामध्ये ठरवलेलं आहे साहेब की खडसे परिवार हा कुठेच नको, जिथे जातील तिथे घाण करतील अशी परिस्थिती खडसे परिवाराची आहे. माझी जयंतरावांना विनंती आहे आणि साहेबांना विनंती आहे की पक्षातून पहिले हकलपट्टी करा, ती काही असो त्याला घेऊ का ना घेऊ. साहेब, ते दरवाजा ठोकून ठोकून परेशान आहे भाजपचा, आपण घेत नाही आहे कोणी. काल का परवाची गोष्ट, यावलमध्ये ते भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना सांगायला गेले की असं असं रक्षा खडसेचं काम करा. त्या कार्यकर्त्यांनी सांगितलं, तुम्ही भाजपमध्ये नाही, तुम्ही आम्हाला कसं सांगू शकता काम करायचं?
पण साहेब, आतली माहिती माझ्याकडे जी आली आहे ती अशी आहे की भाजपने एकनाथराव खडसेला असं सांगितलेलं आहे की तुम्ही कोपऱ्या कोपऱ्यामध्ये चुपचाप सभा घ्या, व्यासपीठाच्या आसपास फडकायचं नाही. अशा पद्धतीने भाजपने त्या ठिकाणी आखणी केलेली आहे. साहेब, भुसावळला जिल्हा होण्यापासून रोखण्यासाठी जर सर्वात मोठी मोगरी, आता आज एका पत्रकारामध्ये मोगरी आली आहे, ही मोगरी लावणारा हा एकनाथ खडसेच आहे हे मी आपल्याला खात्रीने सांगतो. साहेब, आपली MLC वाया गेली. आता MLC आपल्या एखाद्या गरीब कार्यकर्त्याला भेटली अशी तरी चाललं असतं, परंतु अपेक्षा होत्या किंवा साहेबांना अपेक्षा होती की लोकसभा निवडणूक लढवू, यांना आपण निवडून आणू आणि लोकसभेची एक सीट आपली या ठिकाणी येईल अशा अपेक्षा साहेबांना होत्या. परंतु साहेब, दिल्लीला हे गेले, दिल्लीला जायला तब्येत खराब नसते, बाकीच्या ठिकाणी भाषणाला बी तब्येत खराब नसते, चुपचाप चुपचाप मिटिंगा घ्यायला सुद्धा तब्येत खराब नसते, आणि सुनबाईचं तिकीट घेऊन आल्यानंतर तब्येतच खराब झाली की मी आता लढूच शकत नाही. मग आता फिरतू कशाला बाबा, बेडवर राह ना, सोडा गोड्या चालू चालू द्या. माझं म्हणणं आहे त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्याच्याबद्दल माझं काही म्हणणं नाही, तब्येतीच्या बाबतीत होत राहते, पण कमीत कमी साहेबांनी जर तुम्हाला सोडलं तर आराम करा, आता काही फायदा होणार नाही. कारण अंडर करंट एवढा जोरात आहे कपाशीच्या संदर्भात, शेतकऱ्यांवर जो अन्याय होतोय त्याच्या संदर्भात, व्यापाऱ्यांच्या GST संदर्भात, कर्मचाऱ्यांच्या संदर्भात, मग ते केंद्राचे कर्मचारी असो का राज्याचे कर्मचारी असो, या सर्व आणि सर्वात महत्त्वाची गोरगरिबांमध्ये इतका संताप आहे साहेब की आता तुम्हाला माहिती नसेल की हे ज्या ज्या ठिकाणी फिरतायत यांच्याबरोबर 50 लोक सुद्धा फिरत नाही आहेत. एका कोचूरमध्ये कोणीतरी रक्षा खडसेला विचारलं की 4 कामं सांगा, ती तनपन करून चालली गेली. अरे बाबा, तनपन कशाला करायचं, सांगायचं ना की मी 4 कामं कोणते केले आहे. ते 4 कामांमध्ये बाकडे आहे, या बाकीच्या गोष्टी ठीक आहे, परंतु कार्यकर्त्यांचा विचारण्याचा अधिकार आहे की तुम्ही 10 वर्षात काय केलं आणि 10 वर्षात काहीच नाही केलं साहेब. एका भागात गटरी 3-3 दार, रस्ते बी 3-3 दार. साहेब, मला 15 वर्ष झाले आमदार नसताना, 15 वर्ष पूर्वीचे जे संतोष चौधरीने तुमच्या आशीर्वादाने कामं केले आहेत ते आज सुद्धा भुसावळमध्ये आणि भुसावळ तालुक्यात जिवंत आहे.
पण इथे दर 3 महिन्याला 6 महिन्याला परिस्थिती बदलत राहते, काम होत राहते, ठेकेदार मस्त मजा मारताय, आपले कार्यकर्ते थोडे कमजोर झालेले आहे, पण समोरच्यांना जास्त बारदान मिळालेलं आहे. परंतु चिंता करता कामा नये, थोडे दिवस अजून काढून घ्या. सत्ता देशात बी उलटणार आहे आणि राज्यात तो उलटणारच आहे. साहेब, पहिल्या टप्प्यात आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये जे माहिती आहे त्या माहितीमध्ये अगोदर 400 पार, नंतर आता 300 पार सुद्धा परिस्थिती नाही आहे. आणि मी खात्रीने सांगतो साहेब की लोकांमध्ये इतकं हे आहे, कारण गरिबांची परिस्थिती फार खराब आहे साहेब. आज सुद्धा काही लोकांचा दुसऱ्या टायमाला एकच टायमाचा चुला पेटतोय, दुसऱ्या टायमाचा चुला पेटत नाही. आज सुद्धा काही लोक आहेत, पण ते सांगत नाही, शर्मेच्या मारे सांगत नाही, कोणाला सांगू शकत नाही की अशी परिस्थिती आहे. परंतु साहेब, जे महागाई वाढली, जे बेरोजगारी वाढली, या महागाई आणि बेरोजगारीचा बदला हे नागरिक हे मोठ्या प्रमाणात घेतल्याशिवाय राहणार नाही, याची खात्री या ठिकाणी मी आपल्याला देतो. आणि याच्या मोठ्या प्रमाणात जर बदला घ्यायचा असेल तर आपल्याला सर्वांना 3 नंबरचं बटन, तुतारी उजवणारा वाजवणारा माणूस, याच्यावर आपल्याला बटन दाबून ते जे आपली अडचण आहे, बेरोजगारीची असो, शेतीमालाची भावाची असो, किंवा जे बी आपली अडचण दूर करायची आहे, त्याच्यासाठी श्रीराम पाटील यांच्या नावाच्या समोरचं बटन दाबा आणि यांना प्रचंड मताने विजयी करा अशी माझी विनंती आहे. आपल्याला मी एक अजून विनंती करतो की एकनाथ खडसे असो किंवा खडसे परिवार असो, साहेब आता यांना विषय यांचा संपवा, कारण यांच्यामुळे आपल्याला खूप नुकसान आपल्या पक्षाचं झालं आहे. नाही तर सतीशांना आपल्याला माहिती असेल की आपला पक्ष याच्या अगोदर किती चांगला होता. याच्या अगोदर जिल्ह्याची परिस्थिती खूप चांगली होती, पण हे जिथे जातात तिथे हायजेक करतात. आणि आता सुनेला खासदार बनवायचा प्रयत्न आहे, स्वतः MLCचा राजीनामा द्यायला तयार नाही. साहेब, माझ्यासारखा स्वाभिमानी जर असता, एखादी कार्यकर्ता जरी असता, थोडीफार जरी त्याला लाज वाटली असती तर राजीनामा दिला असता असं मला वाटतं. पण लाज शरम विकून खाल्ली. आता सुनेला नंतर अजून एकाला आमदार करायचं आहे आणि त्याच्यानंतर वेळ पडला तर त्या मामीले सुद्धा अजून जिल्हा बँकेचं चेअरमन बनवायला प्रयत्न करायशिवाय कमी राहणार नाही असे मला वाटतं.
मग असे लोकांना साहेब आपण संधी द्या, परंतु आमची विनंती आपल्याला आहे की पुढील भविष्यात अशा लोकांना आपण थोडं सावध राहा, एवढीच विनंती करतो. तुमच्याबरोबर साहेब जे गद्दारी केली आहे ज्या लोकांनी, त्या लोकांनी गद्दारी केली आहे, या लोकांचा हा बदला तुमच्यासाठी घेतल्याशिवाय ही जनता चुपचाप बसणार नाही. आणि मला खात्री आहे की आपण 13 तारखेला श्रीराम पाटील यांना प्रचंड मतांनी विजय कराल. अजून मी एक विनंती पत्रकारांना ना बाकीच्या लोकांना सांगून इच्छितो की आता जशी रील चालवायची, आता मी तर स्पष्ट सांगितलं की शर्तीमध्ये जेव्हा असतो मनुष्य तेव्हा बोलतो काय बोलायचं आहे. आता शर्त नाही आहे, आता माघारीची बी चान्स नाही आहे आणि भरायचा बी चान्स नाही आहे. आणि मग आशीर्वाद जर श्रीराम पाटलाला दिला आहे तर विषय संपला आहे. म्हणून वारंवार कोणी आलता भलता येईल आणि काही सांगेल त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करावं. श्रीराम पाटील, श्रीराम पाटील, श्रीराम पाटील याच्याशिवाय कोणताही विषय होणार नाही. आणि या भुसावळ तालुक्यातून, या भुसावळ विधानसभा मतदारसंघातून साहेब आम्ही आपल्याला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लीड दिल्याशिवाय राहणार नाही याची खात्री आपल्याला या ठिकाणी देतो. त्यासाठी आमचे कार्यकर्ते आज साहेब सर्व मुख्य कार्यकर्ते आहेत सर्व, हे सर्व कार्यकर्ते एकेका गावामध्ये जाऊन आपली जबाबदारी पार पाडतील आणि हे या ठिकाणी विजय खेचून आणतील, एवढीच या ठिकाणी विनंती करतो. साहेब, जीवनामध्ये मी आपल्याला कधी काही मागितलं नाही आणि मागणारही नाही. आपण जो आशीर्वाद द्याल तो आशीर्वाद आमच्यासाठी प्रसाद आहे, एवढंच या ठिकाणी खात्री देतो आणि आपल्याला हार्दिक शुभेच्छा देतो सर्वांना. माझे दोन शब्द संपन्न करतो. जय हिंद, जय भारत.